Kalyan पश्चिमेकडील रिंग रोडवर आज सकाळच्या सुमारास भीषण अपघात झाला. kalyanच्या दिशेने येणाऱ्या एका डंपर चालकाचे डंपरवरील नियंत्रण सुटले. या भरधाव वेगाने येणाऱ्या डंपरने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या चार ते पाच गाड्यांना जोरदार धडक दिली. या अपघातात गाड्यांचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत डंपर चालकाला ताब्यात घेतलं. डंपर चालकाचे डंपरवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याचे प्राथमिक माहिती आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.